आषाढी वारीसाठी पायी निघालेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या आज हडपसर मार्गे पंढरपूर प्रस्थान झाल्या. दरवर्षीप्रमाणे व्यंकटेश ग्राफिटी इलान सोसायटी, केशवनगर, मुंढवा यांच्या वतीने वारकऱ्यांचे यंदाही जोरदार स्वागत करण्यात आले. याविषयी माहिती देताना सागर पाटील म्हणाले, व्यंकटेश ग्राफिटी इलान सोसायटीच्या वतीने मागील अधिक काळ वारकऱ्यांची सेवा करण्यात येते. या वारीच्या सोहळ्यामध्ये व्यंकटेश ग्राफिटी इलान सोसायटीचा प्रत्येक रहिवासी सहभागी होतो. हा सेवेचा वारसा नेटाने चालवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज वारकऱ्यांना राजगिरा लाडू, पाणी बॉटल, चिप्स पॅकेट, फळे, फ्रुट्स बॉटल आणि झेंडूबाम वाटप करण्यात आले आहेत. समाजाचे आपण देणे लागतो आणि वारकऱ्यांच्या रूपाने आपल्या शहरात आलेल्या विठ्ठलचरणी सेवा करण्याची संधी म्हणून आम्ही दरवर्षी विविध उपक्रम राबवत असतो, असेही सागर पाटील यांनी सांगितले. या सेवेत सात वर्षाचा छोटा अद्विक पाटील याने भगवान श्री विठ्ठलांचा वेश परिधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्याच्या भोळ्या रूपात वारकऱ्यांना खऱ्याखुऱ्या विठ्ठलाचे दर्शन झाले. अनेक वारकरी त्याच्याकडे पाहून भावविभोर झाले आणि त्याच्यातील बालविठोबाच्या रूपाला वंदन करत त्याच्याकडून आशीर्वाद घेतले. या लहानशा पवित्र दृश्याने वारीचा उत्सव अजूनच भक्तिमय आणि संस्मरणीय बनला. आम्ही व्यंकटेश ग्राफिटी इलान परिवार या सेवेचा भाग होऊन धन्य झालो..